नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या लोकसभा निवडणुकीत कोण हरलं कोण जिंकलं या सगळ्याचं चर्वित चर्वण अजूनही सुरू आहे. वेगवेगळ्या थिअरीज मांडल्या जातात आहे, वेगवेगळे निष्कर्ष काढले जातात आहे, ते होत राहील, ते सगळं होईल. पण एका विषयावर या निवडणुकीच्या निकालानंतर एकमत सत्ताधारी आणि विरोधक दोघांचंही होईल असं मला वाटलं होतं आणि तो विषय म्हणजे EVM. म्हणजे या निवडणुकीत बाकी कोणी जिंकलं न जिंकलं असेल तरी EVM जिंकलं आहे. EVMचा विश्वास, EVMवरचा विश्वास लोकांचा प्रस्थापित झालेला आहे आणि विरोधकांनाही त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे असा माझा तरी समज होता. पण आता मोदींचा शपथविधी झाला, इटली दौरा झाला आणि त्यांनी नेहमीच्याच शैलीने त्यांचं काम पुढे ठेवलं आहे. अचानक विरोधकांना ही जाग आली, त्यांना ही जाणीव झाली की निवडणुका आपण हरलो आहोत आणि मोदी आएगा तो मोदी हे तर खरं झालेलं आहे. मग त्यांना पुन्हा आपला जुना दुश्मन EVM आठवला आणि EVMचा राग त्यांनी आळवायला सुरुवात केली, EVMवरचं तक्रारी करायला सुरुवात केली. हे सगळं झालं आणि पुन्हा एकदा बिचारी दुर्लक्षित असलेली ती मशीन पुन्हा एकदा कलंकित व्हायला सुरुवात झाली. आता हा सगळा EVMवरचा सिस्टीमवरचा विश्वास रुजवण्याचं काम त्यांनी पुन्हा सुरू केलेलं आहे इमाने इतबारे. पण यावेळेला त्यांनी जे बीज पेरायचा प्रयत्न केला ते इतकं अल्पजीवी होतं, बिचाऱ्या बीजाची भ्रूणहत्याच झाल्यासारखं झालं आणि ते काही टिकली नाही त्यांची थिअरी म्हणा, त्यांच्या स्टोरीज म्हणा, पण ते झालं. पण त्याच्यातनं यांचे प्रयत्नही याच दिशेने सुरू राहणार आहेत हे समोर आलेलं आहे. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका ashwinaghor आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून शिवसेनेचे रवींद्र वायकर 48 मतांनी निवडून आले. ज्या सगळ्याच निवडणुका यावेळेला अटीतटीच्या झाल्या आणि त्याच्यात ही तर विशेष झाली. शेवटच्या मतदान म्हणजे पोस्टल बॅलेटमधनं ते 48 मतांनी आघाडीवर होते आणि ते निवडून आले. तेव्हापासून विरोधी उमेदवार अमोल कीर्तीकर यांनी या मतमोजणीत गैरप्रकार झाला आहे वगैरे असं सगळं बोंब मारायला सुरुवात केली, आरोप केले आणि तेव्हापासून त्यांनी मग ते आरोपही हे केले. वास्तविक निवडणूक मतदान मतमोजणीच्या नंतर जे जाहीर होण्याच्या आधी दोन्ही पक्षाच्या किंवा जे उपस्थितीत सगळे प्रतिनिधी असतात त्यांना विचारलं जातं, त्यांचं काही ऑब्जेक्शन तोपर्यंत आलं नव्हतं. निकाल जाहीर झाला आणि अर्थातच इतकं कमी डिफरन्स आहे अशा वेळेला तुम्ही म्हणणारच मग ते सगळं होणार, त्या सगळ्या गोष्टी चर्चा राजकारण होईलच. पण यात मध्येच एक याच मतदारसंघातल्या जोगेश्वरीतला जो एक बूथ होता त्या बूथवरच्या कर्मचाऱ्यानं, तो डेटा एंट्री ऑपरेटर होता गुरव नावाचा, त्यांनी त्याचा मोबाईल वायकरांच्या कोणत्या मेहुण्याला वापरायला दिला अशा बातम्या आल्या आणि त्याच्याविरुद्ध तक्रार, खरं तर 5 तारखेलाच ही तक्रार नोंदवण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी निवडणूक आयोगाला सांगितलं होतं की तुम्ही रीतसर FIR दाखल करा, मग आम्ही पुढची कारवाई करतो. तसा FIR पण नोंदवण्यात आला 11-12 तारखेला आणि त्याच्यानंतर ही पुढची कारवाई झाली. आज त्या गुरवलाही अटक केली आहे, त्याला डिसमिस केलेला आहे आणि त्यांचा मेहुणा त्यालाही अटक, तोही त्याची चौकशी सुरू आहे. ह्या सगळ्या विषयाची चौकशी सुरू आहे. पण हे झालं जोगेश्वरीमधल्या एका बूथवर, तो वेगळा विषय आहे. पण त्याच्यानंतर मिड-डेमध्ये, मिड-डेसारख्या मुंबईतल्या प्रतिष्ठित नावाजलेल्या सुप्रसिद्ध दैनिकात काल एक बातमी आली ज्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की वायकरांच्या नातेवाईकांनी जो मोबाईल कर्मचाऱ्याचा वापरला तो EVMचा OTP देणारा मोबाईल होता, ज्याच्यामध्ये EVMचा OTP आहे. आता इतकं सगळं धादांत खोटं बोलल्यानंतर निवडणूक आयोगाला याचं स्पष्टीकरण देणं तर भाग होतं. त्याच्यामुळे निवडणूक अधिकारी ज्या रिटर्निंग ऑफिसर त्या दिवशी तिथे होत्या, वंदना सूर्यवंशी म्हणून, त्यांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि या सगळ्या गोष्टींचा खुलासा केला. त्यांनी पहिला मुद्दा हा सांगितला की evm hack होत नाही. EVMला उघडण्यासाठी, ओपन करण्यासाठी कुठलाही OTP लागत नाही, कारण evm हे स्टँड अलोन डिव्हाइस आहे, स्टँड अलोन मशीन आहे. ते त्याचं त्याचं काम करतं. एखाद्या मशीनला कुठेही कनेक्ट करण्याची गरज नाही असं ते मशीन आहे. जसं आपल्या आपल्या हातामध्ये कॅल्क्युलेटर असतं, अगदी सोपं सांगायचं, which is stand alone, ते कुठल्याही सिस्टीमला जोडलेलं नसतं, त्याचं त्याचं ते हे करतं. तसंच EVMचं आहे, EVMमध्ये फीड केलेलं असतं, तसं तसं ते मशीन काम करतं. तर त्याच्यामुळे त्याला उघडण्यासाठी OTP लागण्याचा प्रश्नच येत नाही, कारण हा OTP किंवा काय या सगळ्या ह्याच्यानी evm हॅकिंगचा सुद्धा कन्फ्युजन तुम्ही लोकांच्या मनामध्ये पुन्हा एकदा पेरता आहात. त्याच्यामुळे त्यांनी ते स्पष्ट केलं की हे हॅक होऊ शकत नाही आणि याला OTP लागतच नाही. त्याच्यामुळे हे अत्यंत खोटी बातमी, खोडसाळ बातमी मुद्दामहून देणाऱ्या मिड-डेला निवडणूक आयोगानं नोटीसही जारी केली. पण कालच्या काल जेव्हा मिड-डेनी ही स्टोरी काल प्रसिद्ध केली, दिवसभर सगळ्या मराठी चॅनल्सनी ती चेपली, लोकमत आणि इतर मराठी पेपर्सनी सुद्धा ती स्टोरी छापली आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये हवाला दिला. इतकंच नाही तर वनराई पोलीस स्थानक जे यांच्यात या सगळ्या गोष्टींची तपास करत आहे, त्यांनाही यात ओढलं. कुठल्या तरी पोलिसाचा, कुठल्याही पोलिसाचं व्हर्शन न घेता आम्हाला पोलिसांकडनं असं असं कळलं आहे की evm hack करू शकणाऱ्या म्हणा किंवा evm OTP लागणाऱ्या व्यक्तीला अटक केली आहे. वायकरांचं जी व्यक्ती आहे, जो नातेवाईक आहे, तो evm OTPचा वापर करणार होता वगैरे अशा टाईपच्या स्टोरीज छापल्या. आता ज्यांनी या स्टोरीज वाचल्या आणि ज्यांनी वंदना सूर्यवंशी यांची प्रेस कॉन्फरन्स पाहिली नाही किंवा ते स्पष्टीकरण ऐकलं नाही, त्या सगळ्या लोकांच्या मनात, मग ते सुशिक्षित असो किंवा आणखीन कोणी असो, त्यांच्या मनात पुन्हा एकदा EVM बद्दल गोंधळ तयार होईल. तर हे जे हा उद्दिष्ट या सगळ्या मराठी वाहिन्यांचं होतं, मराठी पेपर्सचं होतं, ते पूर्ण झालं.
कारण त्यांना तेच करायचं होतं, गोंधळच करायचा होता. हे सगळं नोटीस पाठवल्यानंतर, प्रेस कॉन्फरन्स घेऊन क्लिअर केल्यानंतर आज मिड डेनी छोटीशी एक क्लॅरिफिकेशन रिग्रेट छापलाय. एवढी मोठी स्टोरी आणि छोटंसं क्लॅरिफिकेशन फ्रंट पेजवर छापलेलं आहे, ज्याच्यात त्यांनी म्हटलं आहे की we regret की आम्ही ही खोटी स्टोरी दिली, कारण अब्रू नुकसानीचा खटला चालला असता, मग ते महागात पडलं असतं. पण माझं तर असं म्हणणं आहे की मिड डे काय, एकाही वृत्तवाहिनीला सोडू नये. ज्यांनी ज्यांनी ही बातमी दिली आणि ज्यांनी ज्यांनी ही बातमी रिट्वीट केली, आता त्याच्यामध्ये कोण कोण आहे, त्याच्यामध्ये सॅम पित्रोदापासून, राहुल गांधींपासून, ध्रुव राठीपासून तर सुषमा अंधारेपर्यंत सगळे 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 सगळा सगळा हा जो हे आहे, त्यांनी सगळ्यांनी ती बातमी ट्विट करून, रिट्वीट करून त्याबद्दल हे केलेलं आहे. मुंबईतले मराठी पत्रकार तर काही विचारायलाच नको, ते तर वाटच पाहत असतात. आणि शहानिशा न करता ठोकून देणं ट्विटरवर हे तर त्यांचं रोजचं काम आहे. त्यामुळे दुर्लक्ष. पण या सगळ्यांना ज्या मूळ बातमीबद्दल रिग्रेट व्यक्त करावं लागलेलं आहे मिड डेला, तोच न्याय ह्यांच्यासोबतही व्हायला पाहिजे. यांनाही स्पष्टीकरण द्यावं लागलं पाहिजे, यांना त्यांचे ट्विट माफी मागून डिलीट करावे लागले पाहिजे. असं जर करत नसतील, कारण ते स्वतःहून तर करणार नाही, यापैकी कोणाकडेही मोरॅलिटी, पत्रकारितेची नैतिकता वगैरे हे सगळ्या गोष्टी तर उरलेल्याच नाही आहे, नेत्यांकडे तर नाहीच. पण हे आणि हे ते करणार नाही, स्वतःहून करणार नाहीच. निवडणूक आयोगाने या सगळ्यांना सुद्धा ते करायला लावलं पाहिजे. केवळ मिड डेकडून माफी घेणं आणि थांबणं हे बरोबर नाही, कारण की पुन्हा पुन्हा म्हणजे जयराम रमेशचं प्रकरण झालं, प्रत्येक वेळी निवडणूक आयोगाची विश्वासार्हता पणाला लागते. आणि निवडणूक आयोग निपक्षपाती असेल तर निवडणूक आयोगाने या गोष्टी सिरियसली घेऊन त्याच्यावर कार्यवाही करायला हवी, त्यांच्या या सगळ्या गोष्टींवर कारवाई करायला हवी. इथे त्यांनी बोटचेपेपणा करता कामा नये असं माझं तरी स्पष्ट मत आहे. कारण की काल हे सगळं मी का म्हणते, काल जेव्हा ती प्रेस कॉन्फरन्स सुरू होती, वंदना सूर्यवंशी सांगत होत्या, त्या अधिकारी आहेत, त्या काही ओरेटर नाही आहे की त्या नेता नाही आहेत की त्या प्रेस कॉन्फरन्स खूप यांनी घेतील. त्या जे काय घडलं ते सांगत होत्या त्यांच्या त्यांच्या आणि अत्यंत सोप्या भाषेत सांगत होत्या सगळं समजावून. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, 8 वेळा त्यांनी तेच तेच समजावून सांगितलं, तिन्ही भाषांमध्ये समजावून सांगितलं. पण जे पत्रकार एरवी गपचूप बसले असतात, मराठी पत्रकार, ते त्यांना एखादे तपास अधिकारी असल्यासारखे ग्रिल करत होते आणि तरीही आम्हाला समजलं नाही, आम्हाला समजलं नाही. हे सगळे पत्रकार माठ आहेत का, बावळट आहेत का? नाही, हे बदमाश आहेत. त्याच्यामुळे हे वारंवार त्यांना हे करत होते. एकाने तर तेही विचारलं की तुमच्यावर FIR का नाही, त्यांच्यावर का FIR? जोगेश्वरीमध्ये झालेल्याबद्दल त्यांनी तक्रार करणं आणि त्यांनी ती पोलिसांना माहिती देणं हे त्यांचं काम आहे, जे त्यांनी केलं. त्यांच्यावर FIRचा काय प्रश्न आहे? त्या वारंवार हे सांगत होत्या, मोबाईलचा गैरवापर, अनऑथराइज्ड मोबाईलचा गैरवापर आणि EVM या दोनचा काहीही संबंध नाही. आणि जेव्हा मतमोजणी पूर्ण झाली तेव्हा दोन्हीकडच्या कोणत्याही पक्षांनी एकदाही ऑब्जेक्शन घेतलं नाही. असं सगळं असताना सुद्धा, आणि सगळ्यात आयरनी या सगळ्या निकालातली, या प्रकरणातली काय आहे तर वायकर हे EVM मधल्या मतांमध्ये मागेच होते एका मताने. वायकर पुढे आले किंवा वायकर जिंकले ते पोस्टल बॅलेटमध्ये ते पुढे होते आणि नंतर जेव्हा त्या सगळ्या गोष्टींची आकडेवारी होते तेव्हा त्याच्यात ते 48 मतांनी पुढे झाले. पोस्टल बॅलेटचं मोजणी सगळ्यात आधी होते, त्यानंतर EVMची होते, मग त्या सगळ्या झाल्यानंतर त्याची टोटल केली जाते आणि त्याच्यात पोस्टल बॅलेटमध्ये ते हा निसटता विजय आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण जे झालं ते झालं, एक मताने सुद्धा सरकार पडलेलं आहे आपल्या देशामध्ये. त्याच्यामुळे हे स्वीकारणं हे खरं तर मोठ्या मनाचं लक्षण आहे, पण ते जाऊ द्या, आता मोठं मन वगैरे सोडूनच द्या. पण ज्या प्रकारे पत्रकार म्हणजे तुमच्या खोट्या बातमीबद्दल, तुमच्या फ्रॅटर्निटीमधल्या एका पेपरनी केलेल्या खोट्या बातमीबद्दल रिग्रेट तर सोडा, मराठी इंग्रजी दोन्ही दैनिकांनी हे केलं, सगळ्या वाहिन्यांनी हे दाखवलं, तरीही त्याच्याबद्दल एक रिग्रेट पण रिग्रेट यांना नव्हतीच, उलट हे त्या निवडणूक अधिकाऱ्याला ग्रिल करत होते. तर मग या अशा पत्रकारांना सोडायचं कशाला? म्हणजे काही दिवसांपूर्वी अनेक पेपरनी तर त्याच्या वनराई पोलिसांना सुद्धा खोटं कोट केलेलं आहे. वनराई पोलिसांनी त्याबद्दल स्पष्टीकरण सुद्धा दिलं आहे आणि ते सुद्धा त्यांनी त्याच्यात सुद्धा त्यांनी या पेपर्सची नावं घेतली आहेत, त्यांनी सुद्धा यांच्यावर FIR नोंदवला पाहिजे. कारण की यांना असा दणका दिल्याशिवाय हे म्हणजे मला लाज वाटते की हे पत्रकार आहेत. मग तुम्ही कोणत्या ह्याच्यात, काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीसांनी आपल्या भाषणात असं म्हटलं की आम्ही तीन पक्ष आणि आणखी एका गोष्टीशी लढत होतो, तीन पक्षांना तर आम्ही सामना करू असं आम्हाला वाटत होतं, पण चौथी गोष्ट होती ती म्हणजे फेक नॅरेटिव्ह, आणि या फेक नॅरेटिव्हशी लढताना आम्ही मागे पडलो, त्याला आम्ही काउंटर करू शकलो नाही. देवेंद्र फडणवीसांचं ते म्हणणं चुकीचं आहे. देवेंद्र फडणवीस फेक नॅरेटिव्ह हे पहिलं त्यांचा शत्रू आहे, त्यानंतर हे तीन पक्ष आहेत. जर ही लढाई अशी असती तर ज्या फेक नॅरेटिव्हकडे देवेंद्र फडणवीस आणि समस्त भाजपा, शिंदे, अजित पवार गटांनी दुर्लक्ष केलं त्याचीच किंमत ते आज इथे चुकवतात आहे. आणि त्यानंतरही त्यांना जर शहाणपण येत नसेल तर त्यांचं त्यांनी बघावं. पण खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे की गृहमंत्रालयाच्या पोलिसांचा चुकीचं कोट करणं किंवा निवडणूक अधिकाऱ्यांना चुकीचं कोट करणं, फेक बातमी देणं, ह्याचं धाडस या सगळ्या पत्रकारांमध्ये यासाठीच होतं, कारण की ही यांनी प्राणपणाने हे नॅरेटिव्ह लढले, हे त्याच्यासाठी केलं की हे काहीही करून हे भाजपा विरुद्ध किंवा निवडणूक आयोगाविरुद्ध हे सगळं वातावरण तयार व्हावं. भाजपाला हरवणं किंवा महायुतीला महाराष्ट्रात हरवणं हा यांचा दुसरा अजेंडा होता. यांचा पहिला अजेंडा वेगळा आहे, तो होता आणि आहे. तो पहिला अजेंडा या सगळ्या पत्रकारांचा हा आहे की देशातल्या संस्थात्मक यंत्रणांबद्दल अविश्वास जनतेच्या मनात निर्माण करणं, देशातल्या सगळ्या संस्थात्मक यंत्रणांबद्दल, घटनात्मक यंत्रणांबद्दल या जनतेच्या मनामध्ये अविश्वास, नकारात्मकता, निगेटिव्हिटी निर्माण करणं हा यांचा अजेंडा आहे आणि तो अजेंडा पुढेही चालू आहे आणि तो चालू राहील.
सरकार तुमचं येवो न येवो हा अजेंडा ते रेटत राहणार आहेत. त्याच्यामुळे हे जेव्हा त्यांना समजेल तेव्हा यांना कळेल की नॅरेटिव्हची लढाई ही तुमच्यासाठी जास्त महत्त्वाची आहे. या सगळ्या लोकांना पत्र मुलाखती देत बसण्यापेक्षा यांच्यावर कारवाई करण्याकडे जर भाजपाने लक्ष दिलं, तेवढे कठोर झाले तरच यात काही बदल होण्याची चिन्ह आहे. नाहीतर 4-5 महिन्यांनी घोडा मैदान जवळ आहे, हेच पत्रकार तुम्ही जवळ करणार असाल तर कठीण आहे. आता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.